कल्याण मध्ये डेंग्यू आणि मलेरियाची साथ पसरली आहे याबाबत मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली शहरात डेंग्यूचे किती रुग्ण आहेत याचा आकडा के कडे नसल्याने एकच आश्चर्य व्यक्त केलं गेलंय तसेच के हॉस्पिटलची दयनीय अवस्था आहे के आयुक्तांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे आरोग्याबाबत योग्य ती काळजी घ्यावी एवढेच नाही तर रस्त्यांवरील खड्ड्यांसंदर्भात देखील प्रशासनाने गंभीर लक्ष दिले पाहिजे याबाबत देखील चर्चा झाली आज खर तर कल्याणमध्ये संपूर्ण तुम्ही कल्याण पूर्व पश्चिम मध्ये जर बघाल तर डेंग्यूचे खूप सारे पेशंट प्रत्येक दवाखान्यात तुम्हाला बघायला मिळतील एक एक आघारात दोन दोन तीन तीन पेशंट असून चाळीसच्या ऐंशी ऐंशी हजार रुपये लोकांना खर्च होतोय आणि तरीही आता मी आम्ही आयुक्तांची त्या संदर्भात बैठक घेतली आयुक्तांशी संदर्भात सगळं बोललो परंतु आयुक्तांकडे डेंग्यूचा कुठलाही आकडा आज उपलब्ध नाही आहे ही खरी शर्मेची बाब आहे कारण जर आरोग्य अधिकाऱ्यांशी तुम्ही चर्चा करता कल्याणच्या सगळ्या ह्या आरोग्याविषयी काही तुम्ही लक्ष देता की नाही काही कळत नाही तर आयुक्त आयुक्तांनी आम्हाला सांगितलं की मी आकडा घेऊन नंतर बोलतो आपल्याशी परंतु आज आमच्या एका बेतूरकर पाडा विभागात आमच्या एका कॉम्प्लेक्समध्ये जवळजवळ सव्वीस पेशंट आणि आमच्या संपूर्ण वेत वेतू विभागात सत्तर एक पेशंट आहेत तर प्रत्येक हॉस्पिटलचा आकडा हा खरं खरंच भयावह आहे तसंच मलेरियाचे तापाच्या ज्या साथी बघतो आपण त्याही फार अतिशय दयनीय अवस्था आहे आणि जर आपण महापालिकेच्या रुग्णालयाचं जर बोललो तर तिथे कुठल्याही प्रकारे रक्त उपलब्ध नाही कुठलाही पेशंट तिथे ॲडमिट करून घेतला जात नाही त्यामुळे लोकांना प्रायव्हेटला ॲडमिट करायला लागतं आणि जे काही काही आज जर बघितलं तर शाळे शाळा नुकत्याच चालू झाल्यात लोकांच्या खिशाला आधीच मोठी टाच आहे आणि त्यामध्ये हा हा एक वेगळा खर्च लोकांच्या माती पडला आहे तर हे अतिशय वाईट परिस्थिती आहे आयुक्तांना आम्ही सांगितलं की तुम्ही आमच्या पा बेतुरपाडा एक व्हिजिट करा तसंच मलेरियाचे पण पेशंट आहेत तर त्या त्यासंदर्भात कचऱ्यासंदर्भात आमच्या उल्लतीने विषय मांडला की आज जे कचरा डेपो आज ठिकठिकाणी कचरा उचलला जात नाही गाड्या आपल्या महापालिकेच्या आपण देतो आहे परंतु जे जो, जो कॉन्ट्रॅक्टर नवीन आज आपण अपॉइंट केला आहे त्याच्याकडून कुठल्याही प्रकारच्या वाहनाची उपलब्धता होत नाही तर मग आपण त्यांना वेगळे पैसे का द्यावे हाही विषय आता झाला संपूर्ण कल्याण शहराची अवस्था अतिशय बिकट आहे रस्त्यांमधल्या खड्ड्यांची अवस्था बिकट आहे कुणी याच्याकडे लक्ष द्यायला तर प्रशासनावर कोणाचा अंकुश नाही तरी आमचं म्हणणं आहे की हे लवकरात लवकर के नाही केलं नाही तर आम्ही एक जनआंदोलन खेळणार आहोत जे मॅन्युअल्स आहेत सगळे चेंबर उघडे पडलेले आहेत चेंबरच्या बाजूला जे कॉन्क्रिटीकरण केलं जाते ते संपूर्ण फुटलेलं आहे आज तुम्ही मोहिंदर सिंगचा रस्ता आयुक्त ज्या रस्त्यावरून घरी जातात त्यांच्या तो जर संतोषी माता रोड बघितला तर त्याला शेकडो खड्डे परंतु जर एखादा जर कमिशनर जर तिथून जात असेल आणि त्यांनाही जर त्या खड्ड्याचा अनुभव मिळत नसेल आणि तरीही कुठली कारवाई होत नसेल तर अतिशय खराब परिस्थिती आहे आणि दोन महिन्यापूर्वी काही काही रस्ते बनवले त्यांची आज चाळण झालेली आहे मग कुठल्या प्रकारचा डांबर आपण वापरतोय आता टी एक व्हिडिओ आलाय बघा तुम्ही बघितला असेल तर हाताने तो डांबर उकरतोय इथे तर त्याची परिस्थिती पण नाही डायरेक्ट सगळं सगळीकडे खड्ड्यांचं साम्राज्यच पसरले मग असे ही जे कुठेतरी क्वालिटीचं काम यांच्याकडून व्हावं असं आज आपण